Spardhaparisha digital study 30 एप्रिल 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 30 एप्रिल 2025. चालू घडामोडी. 1. संरक्षण व लष्करी व्यवहार. भारत फ्रान्स लढाऊ विमान करार. भारत नौदलासाठी फ्रान्सकडून 26 राफेल मरीन लढाऊ विमाने खरेदी करणार. एकूण किंमत 64,000 कोटी रुपये. कराराचा उद्देश नौदलाची क्षमता वाढवणे आणि INS विक्रांतसारख्या विमानवाहू जहाजांवर तैनात करणे. 2. माहिती आणि प्रसारण क्षेत्र. यूट्यूब चॅनल्सवर बंदी. केंद्र सरकारने पाकिस्तानच्या 16 यूट्यूब चॅनल्सवर बंदी घातली. कारण देशविघातक प्रचार आणि चुकीची माहिती पसरवणे. 3. पद्म पुरस्कार 2025. एकूण सन्मानित व्यक्ती 71. पद्मश्री पुरस्कार विजेते 57. महत्त्वाचे विजेते भीमव्वा, वय 96, कर्नाटक, कला क्षेत्रात योगदान. 4. अर्थव्यवस्था आणि गुंतवणूक. UKमधील FDI संदर्भातील भारताचा स्थान. भारत दुसऱ्या क्रमांकाचा थेट विदेशी गुंतवणूकदार FDI देश UKमध्ये. भारतातून UKमध्ये सर्वाधिक FDI महाराष्ट्रातील कंपन्यांकडून. महाराष्ट्राचा वाटा 20%. 5. सेवा हक्क व प्रशासन. महाराष्ट्र सेवा हक्क दिन एप्रिल 28. सेवा हक्क आयोग ब्रँड अँबेसेडर शंकर महादेवन आणि सोनाली कुलकर्णी. 6. हवामान व तंत्रज्ञान. डॉपलर वेदर रडार नेटवर्क. देशभर कार्यरत रडार 37. उद्देश अचूक हवामान अंदाज आणि आपत्ती व्यवस्थापन. अक्ष्मी डिजिटल पोर्टल. देश भारत. वापर आपत्ती व्यवस्थापनासाठी डिजिटल उपाययोजना. 7. खेळ व क्रीडा. IPL 2025 विशेष घटना. वैभव सूर्यवंशी सर्वात तरुण शतकवीर. 35 चेंडूंमध्ये 101 धावा, दुसऱ्या क्रमांकाचे वेगवान शतक. दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात जलद शतक झळकावणारा फलंदाज. IPL मधील सर्वात जलद शतक ख्रिस गेल 30 चेंडूत. सुदीरमन कप 2025. यजमान देश चीन. संबंधित खेळ बॅडमिंटन. 8. पर्यटन. महाराष्ट्र राज्य पर्यटन मित्र योजना राबविण्याचा निर्णय. उद्देश पर्यटनाला चालना देणे. 30 एप्रिल 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1936 वर्ध्याजवळ महात्मा गांधींनी सेवाग्राम आश्रम स्थापन केला. 1977 ते 9 राज्यांमधील विधानसभा बरखास्त झाली आणि जनसंघ, समाजवादी पक्ष, संघटना काँग्रेस आणि भारतीय लोकदल या पक्षांनी जनता पक्ष स्थापन करण्याचा निर्णय घेतला.
जन्मदिवस. 1870, भारतीय चित्रपट उद्योगाचे जनक धुंडीराज गोविंद उर्फ दादासाहेब फाळके यांचा जन्म. मृत्यू 16 फेब्रुवारी 1944. 1909, माणिक बंडोजी इंगळे उर्फ राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा जन्म. मृत्यू 11 ऑक्टोबर 1968. 1910, साहित्य अकादमी पुरस्कार विजेते तेलुगू कवी आणि गीतकार श्रीरंगम श्रीनिवास राव उर्फ श्री श्री राव यांचा जन्म. मृत्यू 15 जून 1983. मृत्यू दिवस. 1945, जर्मनीचे नाझी हुकुमशहा ॲडॉल्फ हिटलर यांनी आत्महत्या केली. जन्म 20 एप्रिल 1889. 2016, इंग्रजी रसायनशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार हॅरी क्रोटो यांचे निधन. जन्म 7 ऑक्टोबर 1939. माहिती संकलन स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी. @spardhaparikshadigitalstudy.